इतरांना चौपट देता. आमच्या लोकमत संस्थेला देखील चौपट रेट मिळाला. आमची सुद्धा 15 गुंठ जमीन त्यात गेली. झाडाला झाडच 35 लाखाची दिली आम्ही. झाडाचेच पैसे 35 लाख रुपये मिळाले. आणि आम्ही काही लगेच कंपाऊंड आमचं बांधून घेतलं बाजूला आणि जागा देऊन रिकामे झालो. त्यावेळेला मी संपादक होतो, त्यावेळेस हा निर्णय झाला. हेरल्याला माझी भाची दिलेली आहे. त्या भाचीचा नवरा आणि तो माझ्याकडे सारखं यायचा की काय मिळणार, किती मिळणार. म्हणजे चौपट रक्कम मिळते, काय बिघडलं तुला? 2-2.5 कोटी रुपये त्यांना मिळाले. ज्यांनी आयुष्यात कधी 4 पिढ्या आणि 10 पिढ्या कधी एवढे पैसे बघितले नव्हते. दोघा भावांनी मोठे मोठे बंगले बांधून टाकले सगळे. आणि मग मी म्हटलं हे सगळं झालं आणि ह्या लोकांना यांनी काय हे केलं की नागपूरपासून तुम्ही रत्नागिरीपर्यंत सगळ्यांना चौपट भाव देताय आणि जो प्रकल्प त्यावेळेला मंजूर झालाय, ज्या अटीवर मंजूर झालाय, जी नुकसान भरपाई द्यायची ठरली होती त्यावेळेचा जो कायदा होता त्याप्रमाणे झालाय. आत्ता तुम्ही कायदा बदलला म्हणून असं कसं देता येईल? म्हणजे हा खूप मोठा अन्याय त्यावेळेला होता. आणि मला वाटतं की अशा सगळ्या प्रश्नावरती किंवा हत्तीचा असेल, पुण्यातला जैन बोर्डिंगचा विषय असेल, त्यानंतर अनेक प्रकरण घडलं ते पार्थ पवारचं, हे सगळे विषय जे आहेत किंवा शक्तीपीठ महामार्गाचा विषय अजूनही आत्ता अजून आपल्या समोर आहे. आणि त्यांनी आता परत तुम्हाला जागृत केले की या सगळ्या परिसरामध्ये, कृष्णा खोऱ्याच्या परिसरामध्ये हा रस्ता जर उंच झाला तर काय परिस्थिती निर्माण होऊ शकेल, त्याचंही चित्र तुमच्यासमोर मांडलेलं आहे. मला वाटतं की ह्या सर्व विषय चालू असताना हे आमदार खासदार असलेले लोक काय करतात असा प्रश्न पडतो. या महिलांना उतरावं लागलं रस्त्यावरती म्हणून हे सगळे धडपड करायला लागले, म्हणून ते सांगायला लागलेत. आता सुद्धा हा सत्कार होणार म्हटल्यानंतर ते सांगतायत की आम्ही काम केलं म्हणून, याचं कारणच तसं आहे. म्हणून मला असं वाटत होतं की नुसतंच नेता असल्यानंतर जेव्हा केसेस दाखल करतात ते जर राजू शेट्टी खासदार असते तर 10 वेळा विचार केला असता प्रशासनाने. आणि मी त्यांना म्हटलं होतं की ही स्टेनगन आहे तुमच्या हातात, खासदारकी म्हणजे स्टेनगन आहे. कशासाठी? तर लोक लढे लढण्यासाठी. आणि लोक लढणे लढण्यासाठी तुम्ही खासदार आमदार असणं आवश्यक आहे. आणि हे आपल्या जनतेला कळत नाही तेव्हा अशी स्थिती होते आणि मग रस्त्यावर आता उतरायला लागतं. आणि उतरल्यानंतर मग तुमच्यावर खुनाचे आरोप घालतात, तुमच्यावर दरोडेखोराचे आरोप घालतात. अरे तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढताय. या देशाचा मगाशी त्यांनी शेवटी उल्लेख केला महात्मा गांधीचा, या देशाला स्वातंत्र्य मिळालं तेच मुळात लढून मिळालं. 150 वर्ष, 100 वर्ष, 100 125 वर्ष या देशाचे लोक लढत होते. या तुमच्या निमशिरगावला सुद्धा एवढा मोठा इतिहास आहे, एवढी मोठी यादी त्यांनी वाचून दाखवली. ही काही माणसं बॅलिस्टर नव्हती, काही ही माणसं कुठं फार मोठं शिक्षण घेऊन आलेली नव्हती, सामान्य कुटुंबातली होती. ही जी माणसं ज्यावेळेला स्वातंत्र्य लढत होती त्यावेळेला निमशिरगावची स्थिती काय असेल?
चार घागरी पाणीसुद्धा नीट मिळत नसेल त्या काळामध्ये. सगळं जे घडलं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर घडलं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कारखाना झाला, मग पाणी योजना झाल्या, मग ऊस लावला, ऊसाचा दर मिळवण्यासाठी मग राजू शेट्टी जन्माला आले. आणि मग तुम्हाला आत्ता गावात मी फिरताना बघितलं की अरे ह्या गावामध्ये मी आज एवढा फिरलोच नाही, एवढी मोठी घरं कशी झाली. आणि 1989ला मी एकदा PB पाटलांची मुलाखत घ्यायला आलो होतो आणि त्यावेळेला बघितलं होतं तर ओसाड गाव आहे, जरा असं माळावरलं आहे, छोटी मोठी घरं आहेत, एक चार बऱ्याच लोकांचे वाडे दिसत आहेत, असं त्यावेळेला मला वाटत होतं. आणि आज मी आल्यानंतर मी 2-3 वेळा सारखं राहून राहून मी बोलत होतो. तुम्ही सगळ्या महिला ओवाळत होता, माझं लक्ष तुमच्या नव्हतंच. मी सारखं ही एक घर बघत होतो, ते घर बघत होतो, हे घर बघत होतो, हे मंदिर बघितलं, ते बस्ती बघितली, एकापेक्षा एक उत्तम प्रकारची घरं झालेत. हे सगळं केव्हा झालंय? तुम्ही एक 60-70 वर्षाचे लोक असाल, त्यांना तुम्ही आठवून बघा. तुम्ही शाळा जात होता त्यावेळेला निमशिरगाव कसं होतं आणि गेल्या 10-20 वर्षामध्ये जेव्हा राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटना या सगळ्या आंदोलन झाल्यानंतर गावाचं रुपडं कसं बदललं, हे कशातनं झालं, ही घरं बंगले कसे उभे राहिले, हे परिवर्तन असतं. याच्यासाठी आमदारकी असते, याच्यासाठी मंत्रिपद असतं. मगाशी त्यांनी उपस्थित केलेला प्रश्न फार महत्त्वाचा आहे, कारण केंद्र सरकारच्या वरती दबाव जो आणला आणि हा कायदा बदलू नका म्हणून सांगितलं आणि तो कायदा बदलला नाही म्हणून तो राज्याकडे ढकलला आणि राज्याच्या आपल्या नालायक सरकारनं त्यावेळेला हे केलं. आणि योगायोग बघा, त्याच वेळेला इथले लोकप्रतिनिधी त्या मंत्रिमंडळात होते, त्याला विरोध केला नाही. आणि जो रस्ता अगोदरच ठरलेला आहे, ज्याच्यासाठी जमीन घेण्यासाठी चौपट नुकसान भरपाई द्यायची ठरली होती, ती नुकसान भरपाई न देता आम्ही आता कायदा बदललाय म्हणून सांगायला लागला तुम्ही आणि 11 गावावरच अन्याय करता, असा कसं काय अन्याय करू शकता तुम्ही? आता शक्तीपीठ महामार्गाचं सुद्धा संकट फार मोठ्या प्रमाणात येणार आहे. ते नगरपालिका निवडणुका, त्यानंतर आता महापालिका, नंतर जिल्हा परिषद, आणि जिल्हा परिषद निवडणुका तर ग्रामीण भागातले लोक आहेत, शहरातल्या लोकांना काही देणं घेणं नाही त्यांचं, पण ग्रामीण भागातले लोक जोडेच काढतील आता, त्यामुळे ते गप्प आहेत. ही निवडणूक एकदा झाली की पुन्हा एकदा शक्तीपीठाचं भांडण सुरू होणार आहे. आणि शक्तीपीठ जर झाला, शक्तीपीठाचा तुम्हाला सर्वात धोका सांगतो तुम्हाला, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासाठी शेती उद्ध्वस्त करून जाणारा तो रस्ता आहे. हे एक झालं. दुसरा त्याची आर्थिक बाजू जी आहे ती आर्थिक बाजू तर सगळी भ्रष्टाचाराचीच आहे. 107 कोटी रुपये खर्च करून 1 किलोमीटरचा रस्ता करणार आहेत, 86,000 कोटी रुपये त्याच्यावर खर्च करणार आहेत. तो रस्ता कृष्णा, वारणा, दूधगंगा, पंचगंगा, वेदगंगा, तुळशी, विशी ह्या सर्व नद्यांच्यावरनं जाणार आहे आणि आडवा रस्ता तो गेला 20 फुटाचा उंचीचा, तर ह्या सर्व नद्यांच्या वरती पुराचं संकट येणार आहे. आणि हवामान बदलाचं तुम्ही पाहताय, गेल्या वर्षी हवामान कसं होतं, गेल्या वर्षी पाऊस कसा पडला, गेल्या वर्षी थंडी कशी पडली, गेल्या वर्षी उन्हाळा कसा होता, तसं यावर्षी नाही. यावर्षी तुम्ही बघा, 15 मेला पावसाळा सुरू झाला, तो परवा 15 ऑक्टोबर, अगदी ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत पावसाळा होता. कुणीतरी तुम्ही सांगा 60-70 वर्षाच्या माणसाने की असा 6 महिने सतत पाऊस पडलेला दिवस सांगा मला कोणी. मला तरी आठवत नाही. आणि दरवर्षी वेगळं आहे. गेल्या वर्षी जुलैमध्ये एक थेंब पाऊस पडला नाही. त्याच्या मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये इतका पाऊस पडला की वर्षाचा पडतो तेवढा पाऊस एका सप्टेंबरमध्येच पडला. आणि हे जे बदल चाललेत हे बदल फार घातक आहेत. आणि आपण नद्यांच्या काठावर राहतो. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्हा हा कृष्णा खोऱ्यात आहे आणि या कृष्णा खोऱ्यातल्या नद्या, शेती, पाणी, गावं, पशुधन आपलं सगळं जर टिकायचं असेल, जसं आत्ता राजू शेट्टीने सांगितलं की हा रस्ता होताना जर त्यांनी भराव टाकला तर तुम्हाला सांगतो, एखाद्याला बुडवून मारतात ना पाण्यामध्ये, तसं सांगली बुडून मरेल. याच वेळेला आत्ता मागच्या 19च्या पुरामध्ये सांगलीच्या तिकडे आत निम्म सांगली, जवळजवळ 70% सांगली पाण्यात आली. आकाशवाणीच्या पुढचा सगळा भाग सगळा पाण्यात होता. आणि आता त्यानंतर मिरजचा रस्ता झालेला आहे, मिरज ते अंकलीला आलेला रस्ता जो रत्नागिरी महामार्ग आहे तो झालेला आहे. म्हणजे तिथून सुद्धा पाणी जायला आता अडवलं आहे. आणि मग या बाजूने तुम्ही हा रस्ता घातला उमळवाडकरनं आणि त्यानंतर शक्तिपीठ परत जर आलं तर तुम्ही सगळे डबक्यात कधी बुडून जाल कळणार सुद्धा नाही, अशी अवस्था आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की हे एकाच बाबतीत नाही, आपण खरंच या भागातले सुखी आहोत की आपल्याला राजू शेट्टीसारखा नेता मिळाला. आपण याच्यासाठी सुखी आहोत की त्यांनी तडजोड कुठेही केली नाही, त्यांनी कुठल्याही तडजोडीविना संघर्ष करण्याचा निर्णय घेतला. आम्ही आत्ता जे बघतो इथले कुठले खासदार आता आहेत ते कुठं असतात, त्यानंतर ते 2 नंबरला होते ते कुठं असतात, त्यांचं नाव पण आठवत नाही मला आता. आणि ते काय करतात हा प्रश्न सगळा पडतोय. आत्ता सगळे जे कायदे बदलायला लागलेत, आता मनरेगाचा कायदा बदलला, महात्मा गांधीचं नावच त्यातनं काढून टाकलं, त्याच्यामध्ये स्वतःची जबाबदारी काढून टाकली आणि 40% राज्य शासनाने पैसे घालावून सांगून टाकलं. असे अनेक बदल आता चालू आहेत. आता सुद्धा ज्या शेतीमालाचा दर चालू आहे, आता 3500 रुपये तुम्हाला दर दिला तर तो त्याच्यापेक्षा अधिक देता येतोय. आणि साखरेचा दर वाढवायला पाहिजे, साखरेचा दर वाढवायला हे सरकार तयार नाही. पेट्रोलचे दर वाढवतं कारण त्यात फायदा अंबानीचा आहे.
कारण तो पेट्रोल तयार करतो, क्रूड ऑइल आणतो, तो तयार करतो आणि तो वितरण करतो, त्याचा त्याचा फायदा आहे. म्हणजे जर तुमचं 60-70 रुपयाचं पेट्रोल 104 रुपये झालं तर तुम्ही गप्प बसला. उद्या 40-35 रुपयाची साखर 50 रुपये झालं तर काय बिघडणार आहे? सर्वच काही महागलेलं आहे. त्याच्यामध्ये साखर जर बिघडलं काय करणार? कारण आपण साखर जी 100 पोती तयार करतो त्यातली 65 पोती साखर मिठाईला जाते, तुमचं स्प्राईट तयार करायला जाते, कोको कोला तयार करायला जाते. 35% साखर असते आपण खातो त्यातली. घरगुती जी साखर खातो आपण ते 35% आम्ही सहन करू ती सगळी. आणि म्हणून मला असं वाटतं की हे दर वाढवायला कोणीही बोलायला तयार नाही. हेच एवढं नव्हे तर तुम्हाला सांगतो, सोयाबीनच्या बाबतीत हेच आहे. कापसाचे दर यावर्षी वाढतील, कारण पाऊस जास्त झाला म्हणून कापसाचं उत्पादन जरा कमी येणार असा अंदाज आल्यामुळे लगेच यांनी आयात शुल्क माफ करून टाकलं आणि 1.75 लाख 2.75 लाख गाठी कापूस आयात झाला आता. म्हणजे कापसाचे दर पाडून टाकले, सोयाबीनला दर मिळत नाही, भात आणि गव्हाची पण हीच अवस्था तयार होणार आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं जवळपास 50,000 कोटी रुपयाचं नुकसान यावर्षी पुन्हा होणार आहे.